आज आपण बहिणाबाई चौधरी यांचा परिचय पाहणार आहोत. बहिणाबाई चौधरी यांनी खानदेशी बोलीत अत्यंत अर्थगर्भ, रसाळ व प्रासादिक काव्यरचना केल्या आहेत. निसर्गकन्या म्हणून त्यांना गौरवले जाते. बहिणाबाईंचा जन्म जळगाव जिल्ह्यातील ओसोदे या गावी अठराशे ऐंशी मध्ये झाला. त्या महाजन आडनावाच्या एका शेतकरी कुटुंबातील होत्या. त्या स्वतः पूर्णपणे निरक्षर होत्या, पण त्यांना प्रतिभेचे उपजत देणे लाभले होते. या निसर्गदत्त प्रतिभेच्या बळावर त्यांच्या काव्यरचना आधारित आहेत. बहिणाबाई चौधरी या शेतात काबाड कष्ट करणाऱ्या गृहिणी होत्या. शेतात काम करताना, जात्यावर दळण दळताना आणि चूल फुंकताना त्यांच्या तोंडून आपोआप ओव्या बाहेर पडत. त्यांच्या जवळपासचे कोणीतरी त्या लिहून घेत. अशा प्रकारे त्यांच्या कविता जन्माला आल्या. सुप्रसिद्ध कवी सोपानदेव चौधरी हे बहिणाबाईंचे पुत्र होत. एकदा सोपानदेवांनी आपल्या आईच्या कविता आचार्य अत्रे यांना दाखविल्या. अत्र्यांना त्या इतक्या आवडल्या की त्यांनी त्या प्रसिद्ध करण्याचा आग्रहच धरला. अशा प्रकारे बहिणाबाईंच्या कविता प्रकाशझोतात आल्या. बहिणाबाई चौधरी यांच्या सर्व कविता वऱ्हाडी खानदेशी बोलीत आहेत. त्यांच्या कवितांमधून त्यांनी आपला जीवनानुभव व्यक्त केला आहे. आपल्या शेतीच्या जीवनातील तसेच घरकामातील अनेक प्रसंग त्यांनी कवितेच्या माध्यमातून पुढे मांडले आहेत. तथापि या प्रसंगातूनच त्यांनी मानवी जीवनाचे सुरेख चित्रण केले आहे. त्यांची रचना अतिशय साधी असली तरी निरनिराळी सुभाषिते, तात्विक बोल आणि व्यावहारिक दृष्टांत त्यांच्या कवितांत ठायी ठायी आढळून येतात.
हे संसार संसार जसा तवा चुल्ह्यावर, आधी हाताला चटके तवा मिळते भाकर.
अशा अतिशय साध्या शब्दात त्या जणू जीवनविषयक तत्त्वज्ञानच आपणापुढे मांडतात. आचार्य अत्रे यांनी बहिणाबाईंच्या कवितांविषयी असे म्हटले आहे की, मराठी मनाला मोहिनी घालील आणि स्तिमित करून टाकील असा भाषेचा, विचाराचा आणि कल्पनेचा विलक्षण गोडवा त्यांच्या काव्यात शिगोशिग ओथंबलेला आहे. bahinabaichigaani हा त्यांचा कवितासंग्रह प्रसिद्ध आहे. मराठी मनावर आणि मराठी साहित्यावर आपल्या पाऊलखुणा खोलवर उमटवून तीन डिसेंबर एकोणीसशे एक्कावन्न रोजी ही निसर्गकन्या निसर्गात विलीन झाली. धन्यवाद.